पंधराला किलो वाटाणा, पंधराला किलो गाजर, दहाला अर्धा गाजर दहाला.
हा आवाज आहे भोसरीच्या प्रभाग क्रमांक पाच मधील गवळीनगर आठवडी बाजारातला. शेतकरी आणि मध्यमवर्गीयांचं हित लक्षात घेऊन AJIT GAVHANE यांनी आपल्या प्रभागात आठवडी बाजार ही संकल्पना राबवली. त्यामुळे शेतकऱ्यांसह गृहिणींना मोठा दिलासा मिळालाय.
आठवडे बाजारामुळं आम्हाला बरीच स- सवलती मिळाल्यात. लांब जायला लागायचं ते जवळच्या जवळ आपला आठवडे बाजार आलेला आहे. गव्हाणे साहेबांनी आपलं छान काम केलेलं आहे आता सध्या आपल्या वॉर्डामध्ये.
बाजाराची आणखीन एक खासियत ती म्हणजे आठही दिवस हा बाजार सुरू असतो. गुरुवारी आजूबाजूच्या परिसरातून शेतकरी मोठ्या संख्येनं बाजारात दाखल होतात आणि उरलेल्या सात दिवसात आतापर्यंत रस्त्यावर भाजी विक्री करणाऱ्यांचा बाजार भरवला जातो.
हा गव्हाणे साहेबांनी आठवडी बाजार गुरुवारचा चालू केलेला, त्याच्याबद्दल आम्हाला शेतकरी लोकांना खूप फायदा आहे. प्रॉफिट बी भेटून राहिलं. शेतातला माल येते ना डायरेक्ट आणतो आम्ही, काही शेतातला माल येते, काही बाहेरून बी आणतो. आणि आम्ही दररोज इथं इकडे साहेबांनी हे आम्हाला जागा दिली, त्याच्याबद्दल बी आम्ही धन्यवाद व्यक्त करतो त्यांचा.
रस्त्यावर भाजीपाला विकणारा शेतकरी आणि छोट्या व्यापाऱ्यांना AJIT GAVHANE यांनी एक हक्काची जागा दिली आणि स्थानिकांची ट्रॅफिक कोंडीतून सुटका झाली.
आमच्या परिसरामध्ये वाहतुकीची कोंडीची समस्या अनेक दिवसापासून म्हणजे पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्याला जाणवती. आणि याच्यातला मुख्य मुद्दा मी जो पाहिला की रस्त्यावरती जे हॉकर्स आहेत, म्हणजे कोणी भाजीपाल्याचा व्यवसाय करतं, कोणी हातगाड्या लावतं, वेगळ्या प्रकारची व्यवसाय, याच्यामुळे वाहतुकीची कोंडी होती. आता ही लोकं आपल्याच परिसरात राहणारे, त्यांनाही व्यवसाय करायचा आहे, त्यांनाही दोन पैसे कमवायचे या दृष्टिकोनात हे व्यवसाय करत असतात. परंतु मी त्याचा अभ्यास केला आणि मी ठरवलं की आपल्या परिसरामध्ये ह्या लोकांना एक जागा आपण निर्माण करून द्यायची आणि मी ती तशी एक मोकळी जागा त्यांना दिली आणि त्याच्यातनं या लोकांना आज त्या ठिकाणी व्यवसाय करता येतो. त्याच्यामुळं रोडवरती हे कोणी बसत नाही. आता मोठ्या प्रमाणात आपल्याला शंभर टक्के अजून यश नाही आलं, परंतु मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये यश आलं आहे. भविष्यामध्ये शंभर टक्के लोक आपण त्या गा जागेमध्ये शिफ्ट करून आपल्याला त्या ठिकाणी तो व्यवसाय त्यांना करायला सुविधा निर्माण. त्याचबरोबर आपण काय केलं की या परिसरामध्ये एक आठवडा बाजार आपण सुरू केला. दर गुरुवारी या परिसरातल्या लोकांच्या दृष्टीने डायरेक्ट शेतकरी या ठिकाणी भाजीपाला घेऊन येतात आणि इथल्या लोकांसाठी ते आठवडा बाजार आपण निर्माण केलेला. त्याच्यामुळं ताजी भाजी लोकांना मिळते आणि स्वस्त दरामध्ये हा भाजीपाला लोकांना उपलब्ध होतोय. कारण आज आपण पाहतो की भाजीपाल्यामधनं सुद्धा वेगवेगळे आजार होतात, कारण आज बरंच त्याच्यावरती औषध फवारणी होत असते, त्याच्यामुळं वेगवेगळे आजार त्याच्यातनं सुद्धा निर्माण होतात. तर त्या दृष्टिकोनातनं आमचा प्रयत्न असा आहे, माझा प्रयत्न असा आहे की डायरेक्ट शेतकऱ्यांनी माल इथं आणला, चांगला पिकवलेला ताजा माल, तर निश्चितपणे लोकांच्या आरोग्यावरती पण त्याचा चांगला परिणाम होईल. आणि या दृष्टिकोनातून आपण हा आठवडा बाजार इथं सुरू केलेला आहे आणि त्याला खूप चांगलं यश येते, लोकंसुद्धा त्याचा खूप चांगला उपयोग करून घेत आहेत आणि मला त्या गोष्टीचं निश्चितपणे खूप समाधान आहे.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
घड्याळासमोरील बटण दाबून राष्ट्रवादीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमतानं विजयी करा.